डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील फौडेशन संचलित जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र विळदघाट अहमदनगर जिल्हा समाज कल्याण विभाग आणि ग्रामपंचायत देहरे यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक दहा फेब्रुवारी रोजी प्राथमिक आरोग्य केंद्र देहरे येथे दिव्यांगांसाठी शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिरात देहरे आणि परिसरातील पात्र दिव्यांगांची सहाय्यक साधनांसाठी पुनर्वसन केंद्रांच्या तज्ज्ञाकडून तपासणी आणि नोंदणी करण्यात आली. यातील पात्र दिव्यांग व्यक्तींना भारत सरकारच्या सामाजिक न्याय आणि अधिकारिता मंत्रालयाच्या एडीप दोन हजार चोवीस या योजनेअंतर्गत नजीकच्या काळात सहाय्यक साधनांचे वाटप करण्यात येणार आहे. जिल्ह्यातील दिव्यांगांना केंद्र शासनाच्या योजना पोहोचवण्यासाठी माननीय खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील हे विशेष प्रयत्न करत आहे. दिव्यांगांच्या तपासणीबरोबरच अहमदनगर जिल्हा दिव्यांग सर्वेक्षण अभियानाचा शुभारंभ करण्यात आला. जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्राने आपले mobile app D D R C Nagar या नावाने तयार केले असून या ॲपच्या माध्यमातून जिल्ह्यातील दिव्यांगांची माहिती संकलित करण्यात येणार आहे, जेणेकरून विविध योजना त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यास मदत होणार आहे.